ते जर हा मैदान नाही राहिला तर आम्ही कुठे खेळायचं?
मैदान आम्हाला खूप मज्जा वाटते, पण आता हे मैदान तोडणार तर माहीत नाही. प्लीज मैदान नको तोडा प्लीज तुम्ही.
इथे आम्ही सगळे एकसाथ येऊन
लहान मुलं इकडे येऊन संध्याकाळची वेळ खेळतात शाळेत सुटल्यानंतर. मग आता मैदानं उरलेत कुठे? आणि तुम्ही अशा मैदानाचं बांधकाम केलं, मग मुलं जाणार कुठे खेळायला?
हे PGA playing ground आहे आणि हे असं या अनुषंगाने मैदान घेतलेले तिन्ही मैदाने खाल्ली आहे लोकांनी.
वरळीतील बीडीडी चाळींचा विकास झपाट्याने होतोय. मात्र येथील मैदाने देखील या विकासाच्या मार्गात असल्याने मैदान इतिहास जमा होण्याची शक्यता आहे. यामुळे जर मैदानच नसेल तर आम्ही खेळणार कुठे, असा प्रश्न चिमुकल्यांना पडलाय.
इथे जर हा मैदान नाही राहिला तर आम्ही कुठे खेळायचं?
मैदान माहीत नाही.
कोण कोण इथे असता तुम्ही मित्रमंडळी किंवा काय?
आम्ही इथे अजून दोन लोक लहान कृष्णा आणि रमण समू दीदी तिथे आहे बघा.
आम्ही सगळे लहान पोरी आहे. ते कृष्णा आणि रमण ते नाही आले ते. हा ते बघा, समुदिदी पण आहे तिथे, ती पण आमच्यासोबत खेळते. आम्हाला खूप मज्जा वाटते, पण आता हे मैदान तोडणार तर माहीत नाही. प्लीज मैदान नको तोडा प्लीज तुम्ही.
इथे आम्ही सगळे एकसाथ येऊन खेळतो, तर आता जर हा मैदान नाही राहिला तर आम्ही एकसाथ पण येऊ नाही शकणार.
कसं होईल खेळणार?
वरळीत बीडीडी चाळीच्या परिसरात म्हाडाचं कामकाज सुरू असल्याने वीर नेताजी सुभाष मैदानावर काही खड्डे पाडण्यात आले. म्हाडा येथे गोदाम तयार करणार आहे अशी माहिती स्थानिकांना मिळाली आणि मैदाने मोकळी राहावी यासाठी रहिवाशांचा प्रयत्न सुरू आहे.
आता वरळीमध्ये मैदानच राहिली नाही आहे. या बीडचाळी परिसरामध्ये मडकीबुवा मैदान, साने गुरुजी मैदान आणि पोलीस मैदान हे पुनर्विकासाच्या ह्या मैदानावरती पुनर्विकासाच्या इमारती उभ्या राहिल्या आहेत. आता बीडचाळीच्या रहिवाशांना म्हणजे युवा पिढीला, लहान बाळांना खेळण्याकरिता आता बघायला गेलं तर दोनच मैदान आहेत, एक वीर नेताजी सुभाष मैदान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान. आता ह्या मैदानात रोजचे कबड्डी, आता पावसामुळे थोडा खेळ होत नाहीत, पावसानंतर इथे रोजचे कबड्डीची मॅचेस होतात, कबड्डीची प्रॅक्टिस होते, क्रिकेटच्या मॅचेस होतात, क्रिकेटची प्रॅक्टिस करतात मुलं. लहान मुलं इकडे येऊन संध्याकाळची वेळ खेळतात शाळेत सुटल्यानंतर. मग आता मैदानं उरलेत कुठे? आणि तुम्ही अशा मैदानाचं बांधकाम केलं, मग मुलं जाणार कुठे खेळायला? घरात खेळणार का की मोबाईलमध्येच गेम खेळणार?
पण कसं आहे, या मैदानामध्ये तुम्ही जर बघितला होल पाडलं तिकडे आणि सामानी लावली ते झाकून ठेवली बघा. तर हे आम्ही जेव्हा यांचं निदर्शनात आलं आमच्या रहिवाशांचं, सर्व काल आले होते रात्री हेच बघायला आणि त्यांना आता ऑफिसमध्ये पण भेटून आलो आम्ही. तर टाटाच्या ऑफिसमध्ये त्यांना हेच सांगितलं की बाबा इथे कुठलाही मैदानामध्ये बांधकाम वा कुठलाही तुम्ही काम म्हणजे सामान ठेवू शकत नाही, कारण हे PGA playing ground आहे आणि हे असं या अनुषंगाने मैदान घेतलेले तिन्ही मैदाने खाल्ली आहे लोकांनी. जसे की आपला पोलीस मैदान झाला, मडकेबुवा मैदान झाला, साने गुरुजी मैदान झाला. आता सध्या असं बोलणार की आम्ही सामान ठेवतो नंतर काढतो, पण हे परमनंट पण होऊ शकतं. तर लोकांना खेळायला ऑलरेडी मैदान कमी आहे आणि आजूबाजूला राहणारे जे लहान मुलं आहे ह्या मैदानामध्ये येऊन खेळतात. तर इथे कुठलाही बांधकाम किंवा कुठलाही सामान ठेवू नये, ही आपली विनंती आहे.
सांगायचं म्हणजे हसायला येतं, कारण की शासन सांगतं की मैदानं वाचवा, क्रीडांगणं वाचवा, आणि असे उपक्रम बघितल्यावर मैदान कसे वाचणार? आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईलवर खेळू नका, आपण मुलांना सतत सांगत असतो. तर असे तुम्ही केलं तर मोबाईलला आपण काय सांगणार पोरांना? मोबाईलवर खेळा म्हणून सांगायचं.
हां, लोक आता मोबाईलमुळे आजारी वगैरे असे क्लिप वगैरे येतात, बघता तुम्ही देखील. पण जर मैदानात जर पोरं खेळतात, त्यांचीच मैदान तुम्ही हिरावून घेतली तर पोरांनी जायचं कोणाकडे? समोर जर आपल्या आईवडिलांसमोर दुसऱ्या पोरं खेळतात तर छान वाटतं. आणि तुम्हाला प्लेअर हवेत मोठे मोठे, तर तुम्ही मैदानात दिले तर प्लेअर तयार होणार कुठून? त्यांचं जर फाउंडेशन, त्याचं जर बेसिकच व्यवस्थित नसेल तर पोरांना मोठे खेळाडू कसे होतील?
दरम्यान काही रहिवाशांनी मैदान मुलांना खेळण्यासाठी राखीव असावं यासाठी म्हाडा अधिकाऱ्यांशी बोलणार असल्याचं सांगितलं. तसंच तात्पुरत्या स्वरूपात मैदानावर खोदकाम थांबवण्यात आलंय. मात्र भविष्यात मैदानच राहिली नाहीत तर आमची मुलं खेळणार कुठे, असा सवाल पालकांनी उपस्थित केलाय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.